अरे हे हे जे सांस्कृतिक मंडळ आहे ना, ते कराड साहेब तिथे उभे राहिले ना तर ते ग्राउंड फुल होऊ शकतं. कराड साहेब त्याची इतकी मोठी फॉलोईंग आहे आपल्या शहरामध्ये, तर त्यांनी आपल्या दोन नंबरचे मोठे नेते केंद्रातले येत आहे, त्यांच्यासाठी इतकं लहान तुम्ही ग्राउंड घेणार आहे, ते तसंही फुल होणार आहे ना. कराड साहेब तुम्ही जाऊन सांगा की मी उद्या भाषण करणार आहे, तर बघा ते खचाखच भरून जाईल करके. त्यांनाही माहित आहे की कोणीही ऐकायला येणार नाही आहे, आता खूप झालेला आहे मोदी शहाचा, म्हणून ते सगळ्यात लहान ग्राउंड कोणता आहे. आणि त्याच्यामध्येही मी सांगतो की ते जमिनीवर बसा, ते खुर्च्या लावणार आहे, मग डी एक मोठा डी तयार करण्यात येणार आहे, कारण सेक्युरिटीचा इश्यू आहे. तसंही ते अर्धा ग्राउंड जे आहे ना ते डीच्या नावाखाली ते तसंही सोडणार आहे. म्हणजे इतकं राहिलेलं ग्राउंड, नाहीतर इतक्या ग्राउंडमध्ये तर मी एकटा उभे राहिलं तर ते ग्राउंड फुल करून टाकतो मी.
तुम्ही मुंबईतून निवडणूक लढणार?